मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे रणजित निंबाळकर सरांची पत्नी सौ अंकिता रणजित निंबाळकर यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहुलभाई पाटील यांनी भेट घालून दिलेली आहे व त्यांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे लवकरात लवकर कार्यवाहीचे. व तसेच त्या भेटीदरम्यान मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी एस पींना फोनवरून ऑर्डर दिलेली आहे की या जो प्रकार घडलेला आहे गोळीबाराचा, यामध्ये दोषींवरती लवकरात लवकर कार्यवाही करावी व सौ अंकिता रणजित निंबाळकर यांना पाच लाखाची मदतीचे सुद्धा ग्वाही दिलेली आहे. मित्रांनो, दोषी हा कोणाच्याही कोणत्याही मोठ्या नेत्याच्या जवळचा ओळखीचा का असेना, परंतु जर गैरप्रकार केला असेल तर कार्यवाही तर होणारच. आणि या घटनेत तर चक्क माणसाचा जीवच गेला आहे म्हटल्यावर तो विषयच नाही. त्यांनी जरी पैशाने मॅटर दाबण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा सरांच्या बाजूने खूप मोठे लढवय्ये या ठिकाणी आहेत व त्यांच्या पत्नी व त्यांची नऊ महिन्याची मुलगी अंकुरन हिलासुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी अखंड महाराष्ट्र झटेल हे नक्कीच आहे.